Beed पोलिसांना एक मुलगा सापडला आणि पोलीस आईवडिलांचे आणि मुलाची भेट करून देतात. या भेटीनंतर साक्षात पोलिसांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलं होतं. तर काय आहे प्रकरण, हा मुलगा नेमकं कोण आहे आणि इतके दिवस तो कोठे होता, चला तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर 2017मध्ये राजू माळी हा शिक्षणाचा कंटाळा करून अवघ्या वयाच्या 10व्या वर्षी घरातून निघून जातो. पण त्याला बिलकुल माहीत नसतं की तो घरच्यांपासून 8 वर्ष लांब राहणार आहे. ऊसतोड कामगारांचं आयुष्य किती संघर्षाचं असतं त्याला त्याची जाण होती. घरातून बाहेर पडल्यानंतर तो मिळेल ते काम करायला लागला. अनेक शहरं फिरल्यानंतर तो पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये आल्यानंतर त्याला एका अनोळखी व्यक्तीनं काम दिलं. हा काळ खूप संघर्षाचा होता. हा काळ राजूसाठी खूप कठीण होता. कुटुंबाची आठवण, एकटेपणा, असुरक्षता आणि भावनेशी झगडत राजू होता. दुसरीकडं बीडमधील त्याच्या कुटुंबासाठीही प्रत्येक दिवस भयान होता. आईवडील, नातेवाईक यांनी राजूचा सर्वत्र शोध घेतला, पण तो सापडायला तयार नव्हता. अनेकदा पोलीस ठाण्यात जाऊनही तक्रार दाखल करण्याची हिंमत झाली नाही, कारण अशिक्षितपणा आणि भीती यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही. हे प्रकरण तेव्हाच उजेडात आले जेव्हा राजूची आईनं बीड येथील पिंपळनेर पोलीस ठाण्यात अखेर तक्रार दाखल केली. ही तक्रार दाखल झाल्यानंतर या प्रकरणाला मानवी तस्करी विरोधी पथक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी गांभीर्याने घेतलं. पोलिसांनी टेक्नॉलॉजीचा वापर करून जुन्या सिमच्या आधारावर राजू पुण्यात असण्याची शक्यता पोलिसांची वाढली. पोलिसांनी राजूच्या लहानपणीच्या मित्रांशी, शिक्षकांशी, गावातील लोकांशी संपर्क साधला. राजूच्या आवडीनिवडी, स्वभाव, तो कोणत्या ठिकाणी जाऊ शकतो याबद्दलची माहिती गोळा केली. या माहितीच्या आधारावर पुण्यात नेमकं कोणत्या भागात त्याचा शोध घ्यायचा याचा एक आराखडा तयार केला. पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव त्यांच्या टीमनं पुणे शहरात जाऊन अनेक दिवस राजूचा शोध घेतला. वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये आणि कामगारांच्या वस्तीत चौकशी केली. अखेर एका ठिकाणी राजू माळी हाच तो हरवलेला मुलगा असल्याची खात्री पटली. राजूनेही सुरुवातीला पोलिसांवर विश्वास ठेवला नाही, पण जेव्हा त्याला त्याच्या आईवडिलांचं नाव, गावाचं नाव आणि इतर काही कौटुंबिक आठवणी सांगितल्या तेव्हा त्यालाही विश्वास बसला की पोलीस त्याला त्याच्या घरी घेऊन जाण्यासाठी आले आहेत. त्यानंतर त्याला सुखरूप बीड पोलीस नवनीत कावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आईवडिलांना बोलून त्यांच्या ताब्यामध्ये दिलं गेलं. त्यानंतर राजूच्या डोळ्यात पाणी होतं आणि आईच्या डोळ्यात देखील पाणी होतं. आईवडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. आपला मुलगा 8 वर्षानंतर पुन्हा आपल्याला मिळतोय याचा त्यांना खूप आनंद झाला होता. अक्षरशः पोलिसांना देखील रडू कोसळलं होतं. पोलिसांच्या एका महिन्याच्या तपासानंतर आपल्या आई आणि वडिलांना आपला मुलगा पुन्हा एकदा मिळाला होता.